नमस्कार. यंदा कापसाला मिळणार सोन्याचा भाव, पांढऱ्या सोन्याला जबरदस्त झळाळी. पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. येत्या काही दिवसातच शेतकऱ्याचा कापूस बाजारात येणार असून सध्या सरकीच्या दरात वाढ पाहायला मिळत आहे. परिणामी कापसाच्या भावात जबरदस्त वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मागील वर्षी कापसाला कमी भाव मिळालेला होता. अजूनही कापसाचे दर आज सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. तीन वर्षापासून कापसाला बारा ते तेरा हजार रुपयाचा दर मिळालेला असून दोन वर्षापासून मात्र भावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. यावर्षीचा कापूस पुढील पंधरा दिवसातच लवकर वेचणीला येणार असून सध्या सरकीच्या दरात जबरदस्त वाढ पाहायला मिळत आहे. यामुळे कापसाच्या दरातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली असून सरकी व सरकी ढेपेने यंदा उच्चांक गाठला आहे. सरकीचे दर चार हजार तीनशे रुपये तर सरकी ढेप चार हजाराच्या वर गेलेली आहे. कापसाची गठानही साठ हजाराच्या वरी पोहोचलेली असून यंदा पाऊस चांगला झालेला आहे. कापसाचे उत्पन्नही चांगले होणार असल्याने कापसाला खुल्या बाजारात साधारण आठ हजार ते साडेआठ हजार रुपयाचा दर राहील असा अंदाज व्यापाऱ्यांनी यावर्षी व्यक्त केलेला आहे. यामुळे शेतकरी बंधूंनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.